नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा नगर परिषद निवडणूक महारणसंग्राम. आघाडीचे नेते बरसले परंड्यात, कॉर्नर सभेत विरोधकांवर डागली तोफ. भ्रष्टाचार गुंडगिरी संपवून खड्डेमुक्त शहर करू, आघाडीचा संकल्प. दत्ता साळुंखे यांचे नाव न घेता रणजित पाटील यांची फटकेबाजी. जिल्हा परिषद निवडणूक जवळच आहे, आगे आगे देखो होता है क्या. नगर परिषदच्या तिजोरीवर दरोडा टाकणाऱ्या भस्मासुराला संपवणार, सुजित सिंह ठाकूर. तुझी उंची किती, बोलतो किती, सुभाष सद्दीवाल यांनी उडवली खिल्ली.
पांडवाच्या बाजूने कौरवांचा नायनाट करण्यासाठी येत्या 2 तारखेला छत्रीचा पुढचं बटन दाबा. सगळ्या विकासाची हमी जबाबदारी आम्ही सगळे घेतो.
तुझी उंची किती, तू बोलतो किती.
आणि येत्या 8-15 दिवसानंतरच जिल्हा परिषद आहे. आणि मला तुमच्यावरती काय बोलायचं नाही अण्णा. आज प्रत्येक खेडेगावातल्या माणसाची तुमच्याबद्दलची भावना काय होते ही गोष्ट तुम्ही जाणून घ्या.
परांडा शहर भकास करण्याचं काम केलेलं आहे. ज्या पद्धतीनं परांडा शहरातलं वातावरण खराब करण्याचं काम केलेलं आहे, ज्या पद्धतीनं जातीय सलोखा बिघडवण्याचं काम केलेलं आहे, ज्या
या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात शिरता जनशक्ती नगर विकास आघाडीने शनिवारी रात्री सोमवार गल्लीत घेतलेल्या कॉर्नर सभेत विरोधकांवर जोरदार तोफगोळे डागत राजकीय वातावरण तापवले. या सभेत तुफान फटकेबाजी केली. नगर परिषदेतील तिजोरीवर दरोडा टाकणाऱ्या भस्मासुराला संपवण्यासाठी छत्रीला मतदान करण्याचे आवाहन केले.
पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी तुम्हाला सगळ्यांना एक होऊन या महिषासुराला संपवावं लागणार आहे, या बकासुराला संपवावं लागणार आहे. संपवणार आहात का नाही मला हात वर करून सगळ्यांनी सांगा. संपवायचंय ना? मग आता हात वर करून पुन्हा एकदा सांगा, ही लढाई विश्वजित आबाची नाही किंवा जनशक्ती विकास आघाडीच्या उमेदवारांची नाही आहे, तर ही लढाई आपली सगळ्यांची आहे. आहे का नाही?
शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील यांनी दत्ता साळुंखे यांचे नाव न घेता आगे आगे देखो होता है क्या, जनता आता दहशती विरोधात रस्त्यावर उतरली आहे असा इशारा दिला.
विरोधकांनी भरपूर आरोप केले.
की ह्यांना उमेदवार मिळाला म्हणले उमेदवार. आणि ज्या वेळेस आपले उमेदवार सर्व जाहीर झाले त्यावेळेस निश्चित रूपाने त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली असणार आहे मित्रांनो. अशी परिस्थिती आजच्या परांडा शहराची आहे मित्रांनो. 150 कोटीचा विकास केला म्हणून सांगितलं जातं, परंतु आज या मतदारसंघात कधीही नसणारे पुण्याचे रहिवासी असणारे आमदार या ठिकाणी आले असता माझी त्यांना एक कळकळीची विनंती राहिली असती की ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्यांदा येताल त्यावेळेस फक्त आम्हाला यायच्या अगोदर सांगा. निश्चित रूपानं आम्ही तुमच्या रॅलीचं स्वागत करायला स्टँडवरती थांबू आणि तुमची ज्यावेळेस पदयात्रा चालू होईल त्यावेळेस तुमच्या पुढे दोन इष्ट्या चालू हो आणि त्या ठिकाणी तुम्ही त्यावेळेस तिथून चलून दाखवा. आम्ही निश्चित रूपानं आल्यानंतर तुमच्या कपाळावर विकास हा शब्द गोंदल्याशिवाय राहणार नाही, कारण की त्या पद्धतीचा विकास या परांडा शहरामध्ये चाललेला आहे. कारण की सोपं नाही, 150 कोटीचा विकास सहन करणं ही तरी काय सोपी गोष्ट आहे का? आज घराच्या बाहेर पडलं तरी विकास दिसतोय. परिस्थिती या शहरामध्ये असताना कुठंतरी या शहरामध्ये भीतीचं, दहशतीचं वातावरण आहे. परंतु अशा वातावरणामध्ये सुद्धा मला सर्व पत्रकार बांधवांना एक विनंती करायची की या ठिकाणी जी ही जनता गोळा झालेली आहे ती दाखवा आणि दाखवा तुम्ही की ही किती मोठी जनता तुमच्या दहशतीचा सामना करण्यासाठी आज रस्त्यावरती उतरलेली आहे. आणि ठामपणे जनशक्ती नगर विकास आघाडीच्या सर्व उमेदवाराच्या पाठीमागे या परांडा शहरातील जनता आहे. या मनामध्ये एक विचार होता की अण्णा तुम्ही विचार करताल की ह्या लेकरांना आई नाही, ह्या लेकरांचा आज बाप नाही, मी ह्या लेकराचा आई बाप बनल आणि ह्यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहील. ही अपेक्षा मला तुमच्याकडनं होती अण्णा, परंतु तुम्ही असाल, तुमचे बंधू असतील, यांच्याकडून त्याच्या पुरेपूर विरोधात कृत्य होताना दिसतंय, याचं मला दुःख होतंय. परंतु ठीक आहे, अडचण नाही, ही नगरपालिका आहे आणि येत्या 8-15 दिवसानंतरच जिल्हा परिषद आहे.
आणि मला तुमच्यावरती काय बोलायचं नाही अण्णा. आज प्रत्येक खेडेगावातल्या माणसाची तुमच्याबद्दलची भावना काय होते ही गोष्ट तुम्ही जाणून घ्या आणि त्या पद्धतीचे निरोप सुद्धा तुमच्या पद्धत पोचत असतील. त्या पद्धतीनं तुम्ही विचार करायला पाहिजे होता अण्णा. परंतु अण्णा, मी निश्चित रूपानं तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही जरी म्हणले की मी चक्रव्यूहात अडकलेला आहे, परंतु अण्णा ह्या चक्रव्यूहाला भेदणारा हा अभिमन्यू 3 तारखेला तुम्हाला दिसेल. आणि त्यावेळेस
माजी नगराध्यक्ष सुभाष सिंह सद्दीवाल यांनी तुझी उंची किती, बोलतो किती असं सांगत विरोधकांची खिल्ली उडवली.
आता काहीतरी जाहीर आव्हान झालं म्हणजे दोन आमदारांनी माझ्या विरोधात उभा राहून दाखवावं. मला हसू झालं, तुझी उंची किती, बरोबर आहे, तू बोलतो किती, तू कुणाला बोलतो? अरे ज्यांनी महाराष्ट्राची विधानसभा गाजवली, ज्यांनी महाराष्ट्राची विधान परिषद गाजवली, ज्या विधान परिषदेमध्ये, ज्या विधानसभेमध्ये या महाराष्ट्राचे कायदे तयार होतात, कायदे, त्या कायद्याच्या बाजू घेऊन हे माणसं त्या विधानसभेच्या सभागृहामध्ये लढले.
अहिल्यादेवी होळकर
मेघराज पाटील यांनी आक्रमक भाषण करत विरोधकांना चांगलेच धारेवर धरले.
लोकशाही मारल्या जातात. 150 कोटीचा विकास केला सांगितला जातोय. अरे कमीत कमी ज्या जागेवरून तुम्ही 150 कोटीचा विकास झाला म्हणून सांगताय, कमीत कमी तिथल्या आसपासचा भागाचा तरी विकास करायचा होता. आज तुम्ही गटारी बांधल्या, 2 दिवसात गटारी आडव्या झालेल्या असतात. आज परांडा तालुक्यात शहरात ज्या पद्धतीनं रस्ते उकरून ठेवलेले आहेत, खास करून माझ्या माता भगिनींना माझं सांगणं आहे की निश्चितपणे जर परांडा शहरात आपल्याला निर्भयपणे फिरायचं असेल तर हे परिवर्तन निश्चित आपल्याला 2 तारखेला दाखवून द्यावं लागणार आहे. आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुशिक्षित आहे, तरुण आहे, तेवढाच संयमी आहे, तेवढाच समजदार आहे आणि जिथं गरज पडेल तिथं तुम्ही त्याच्या हाताला धरून तुमचं काम सांगू शकताय, अशा पद्धतीचा उमेदवार आहे. ज्या पद्धतीनं लोकनेते स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील यांनी ज्या पद्धतीनं तळ हातावरच्या फोडाप्रमाणे आपल्या भागाला, आपल्या शहराला जपलेलं आहे, आज वेळ आपली आलेली आहे. त्या पद्धतीनं तात्याच्या मुलाला सांभाळण्याची, ताट उभा करण्याची जबाबदारी नियतीने आज आपल्याला दिलेली आहे. आज वेगळं काहीच मागत नाहीत.
आज या मंगळवार पेठेतल्या जनतेला वेगळं काहीच मागत नाहीत. पाठीमागं आम्ही काय तुमची सेवा केली याचाही उल्लेख करत नाहीत. आज फक्त एक गोष्ट मागतोय की येणाऱ्या 2 तारखेला या जनशक्ती शहर विकास आघाडीचे उमेदवार विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांची चिन्ह आहे छत्री, त्या मशीनवरती इतर 2 चिन्ह परत छत्रीचे आहेत, ते खाली 2 नगरसेवक पदासाठीचे आहेत. कारण जर परांडा शहराचा विकास करायचा असेल, खऱ्या अर्थानं जर आपल्याला काहीतरी परांडा शहरासाठी करून दाखवायचं असेल तर त्या नगराध्यक्ष पदाबरोबरच त्या नगरपालिकेमध्ये बहुमत सुद्धा आपल्याला लागणार आहे. त्यासाठी म्हणून 2 तारखेला फक्त तुमचं अमूल्य असं मत आमच्या पदरात पाडावं एवढी एक विनंती आज तुमच्या पुढे करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. मला खात्री आहे आपण 2 तारखेला दिलेल्या मताचा पश्चाताप 5 वर्ष नाही तर आयुष्यभर कुणालाही होणार नाही. ज्या पद्धतीनं परांडा शहर भकास करण्याचं काम केलेलं आहे, ज्या पद्धतीनं परांडा शहरातलं वातावरण खराब करण्याचं काम केलेलं आहे, ज्या पद्धतीनं जातीय सलोखा बिघडवण्याचं काम केलेलं आहे, ज्या पद्धतीनं आपल्या परांडा महाराष्ट्राच्या नकाशावरती ड्रग्ज, गांजा, अफीम या अशा गोष्टीसाठी जर आपलं नाव निघत असेल तर मला वाटतं खरोखरी आपली शर्मेची बाब आहे. या गोष्टी कुठंतरी बंद करायच्या असतील आणि परांडा शहरातील आपली मुलं बालं, उद्याचं भवितव्य, उद्याचं आपलं भविष्य जर सुरक्षित आणि योग्य दिशेने योग्य मार्गाने जर लावायचं असेल तर येणाऱ्या 2 तारखेला आपल्याला परांडा जनशक्ती नगर विकास आघाडीचे उमेदवार विश्वजित ज्ञानेश्वर पाटील व त्यांच्याबरोबर जे उभा आहेत ते 20 नगरसेवक पदाचे सहकारी काम जी पिढी करते त्या पिढी मागं आपण उभा राहणं आपलं कर्तव्य आपण समजावं आणि कुठल्याही भूलतापाला बळी पडू नये. बऱ्याच अफवा उठतील, बऱ्याच पैशाचा सुद्धा दुरुपयोग होणार असं ऐकण्यात येतंय, परंतु मित्रांनो पैशाच्या पुढं आपला स्वाभिमान, आपलं अनमोल असं मत आणि आपल्या उद्याचं भविष्य, आपल्या लेकराबाळाचं भविष्य जर आपल्याला सुरक्षित ठेवायचं असेल तर येणाऱ्या 2 तारखेला छत्री समोरील बटन आपण दाबावं आणि भरघोस अशा मतानं आपण जनशक्ती नगर विकास आघाडीला निवडून द्यावं एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वजित पाटील म्हणाले, तारीख 3 नंतर सगळ्यांचा हिशोब केला जाईल, असा सूचक पण तुफानी इशारा दिलाय.
परंडा शहराचे ग्रामदैवत खाजा हजरत बदरुद्दीन साहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे व त्यांच्याच तालमीत तयार झालेले तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व स्वर्गीय कैलासवासी ज्ञानेश्वर तात्या पाटील सर्वांना वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठ व इथे उपस्थित सर्व मतदार बंधू आणि बांधवांनो, आज नगरपालिका निवडणुकीचा आज आपली पहिली कॉर्नर सभा. स्वर्गीय कैलासवासी ज्ञानेश्वर तात्या व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जनशक्ती नगर विकास आघाडी नगराध्यक्षपदाचा अधिकृत उमेदवार म्हणून आज मी आपल्यासमोर उभा आहे. मागील काही दिवसांपासून आपण विकासासंदर्भात मोठमोठ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, मोठमोठे आकडे ऐकलेले आहेत, परंतु खरंच त्या पद्धतीचा विकास या शहरामध्ये झाला आहे का याचा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे आपण सर्वांनी. त्याचबरोबर आपल्या सर्वांना मला एक अजून विनंती आहे की आपण विचार करावा की आपल्या शहरातील रस्ते नीटनेटके आहेत का, आपल्या शहरातील गटरींची योग्य व्यवस्था आहे का, आपल्या शहरामध्ये जे शौचालय आहेत त्याची व्यवस्थित व्यवस्था आहेत का, याचा देखील कुठेतरी आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. उलट विरोधकांनी जे मुंगशी रोडला जे आपलं शौचालय बांधले, आज ते शौचालयच गायब झालेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचा विकास या शहरामध्ये चाललेला आहे. आणि मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की आपण सर्वजणांनी आपला जो जनशक्ती नगर विकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा नक्की वाचावा, कारण की आपल्याला या शहराचा, या जनतेला खोटे आश्वासनं देण्यासाठी नाही, तर या खऱ्या अर्थाने जनतेची कामं करण्यासाठी निवडणूक लढवायची आहे. आणि मला या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचं आहे की पाटील कुटुंबाचं व येथील जनतेचं, या परिसरातील जनतेचं एक जिव्हाळ्याचं व आपुलकीचं नातं राहिलेलं आहे. आणि आज मी आपल्यासमोर एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून नाही, तर तुमच्या घरातील तुमचा मुलगा, तुमचा बंधू, तुमचा मित्र म्हणून तुम्हाला विनंती करतो की आपण कुठल्याही भूलथापांना बळी न पडता येणाऱ्या 2 तारखेला छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून जनशक्ती नगर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. व त्याचबरोबर माझ्या सर्व सहकाऱ्यांना मला आज या सभेच्या निमित्ताने एक आवाहन करायचं आहे की खूप ओढले थोडं राहिले, खूप ओढले थोडं राहिले, नम्रपणाने काम करत राहा.
सगळ्यांचा हिशोब लिहून ठेवलाय, 3 तारखेनंतर सगळ्यांचा हिशोब होईल. धन्यवाद.
सभेला ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी, माजी नगर अध्यक्ष मुकुल देशमुख, ॲडव्होकेट जहीर चौधरी, रईस मुजावर, अब्बास मुजावर, नंदू शिंदे, बाबा कुरेशी, मुख्तार हावरे, बाळासाहेब कदम, श्रीहरी नाईकवाडी यांच्यासह उमेदवार, कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.